नमस्कार मंडळी, महसुली कायद्यामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. महसूल विभागाशी संबंधित महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रित करण्याबाबत अधिनियम 1947, महाराष्ट्र कुळवाटी आणि जमीन अधिनियम 1948 व त्याखालील नियम, महाराष्ट्र जमीन मोजणी धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 व महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या अंतर्गत असलेल्या नियमामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने सूचना समितीच्या कार्यालयाकडे सक्षम पोस्ट ईमेलद्वारे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ईमेलचा पत्ता देतो, त्याचा तुम्ही किंवा अथवा उपायुक्त सामान्य प्रशासन विभाग आयुक्त यांच्या कार्यालय विधान मंड गार्डन रोड पुणे या पत्त्यावर पाठवायचे आहेत. ज्यांना सक्षम सूचना सादर करायच्या आहेत त्यांना 16 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता समितीला सादर करता येतील. राज्यातील महसूल कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात फेरबदल, नवीन कार्यालये निर्मिती तसेच महसुली कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी भारतीय प्रशासकीय सेवेतील निवृत्त अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. महसूल कायद्यामध्ये काल सुसंगत करण्याबाबत काही सूचना आल्यास 15 फेब्रुवारी 2024 पर्यंत तुम्ही त्या सूचना पाठवायच्या आहे. तुम्हाला ज्या ज्या अडचणी असेल, प्रश्न असेल, काही जरी असेल महसूल मंडळातील, तर त्या तुम्ही त्या समितीला पाठवू शकता आणि तिथून तुमचे उकल काय, तुमचे प्रश्नचिन्ह काय ते मांडू शकता. तुम्हाला येणाऱ्या अडचणी. महसूल व वन विभागाच्या 25 ऑक्टोबर 2023च्या आदेशानुसार ही समिती गठीत करण्यात आली. ही समिती सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम करणाऱ्या बाबी, सामाजिक परिस्थितीत झालेला बदल व इतर अनुषंगिक बाबीमुळे महसूल कामकाजाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यामध्ये कालानुरूप आवश्यकतेनुसार अभ्यास करून शासनाला अहवाल सादर करणार आहे. त्यामुळे तुमच्याही काही समस्या असेल तर तुमच्या समस्याचं निरासन करण्यासाठी तुम्हाला महसूल मंडळामध्ये तुमची जमीन नावावर होत नाही, तुमचे तुकडे पाडण्यास काय, कोणत्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याचा तोडगा काढण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने तुमच्या जर काही विषय असेल तर तो तुम्ही दिलेल्या पत्त्यावर, डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता देतो आहे आणि ईमेल पण देतो आहे, त्यावरती तुम्ही तुमचे म्हणणं मांडायचं आहे की जमीन अधिनियममध्ये काय काय बदल हवेत, काय काय नाही, किंवा तुम्हाला येणाऱ्या ज्या शेतीविषयक अडचणी, देवाणघेवाण असेल, ज्या काही असेल त्या तुम्ही त्या पत्त्यावर पाठवू शकता. जर माहिती आवडली तर नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.